Rahaupdatenews.
Inner Wheel Club District 303 हर्ष आरंभ हा डिस्ट्रिक्ट असेंब्लीचा कार्यक्रम हिंगणघाट येथे 29 जून 2025 रोजी पार पडला. त्या ठिकाणी डिस्ट्रिक्टमधील 56 क्लबच्या सदस्य व पदाधिकारी यांनी उत्साही सहभाग नोंदवला. या मानाच्या कार्यक्रमात डिस्ट्रिक्ट चेअरमॅन सौ जयश्री पोफळे यांनी सर्व क्लब्सच्या उत्तम कामगिरी व उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा सत्कार केला. त्यापैकी इनरव्हील क्लब ऑफ चाळीसगावास उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे 15 पुरस्कारांनी गौरवित करण्यात आले आहे. क्लब प्रेसिडेंट डॉक्टर सुनीता पवार, वाळूचे कणही रगडिता तेलही मिळे या म्हणीस साजेसे नेतृत्व केले व हा सन्मान मिळाल्यामुळे त्यांच्या कष्टाचं चीज झालंय. त्यांच्या सक्षम नेतृत्वाखाली क्लबला अनेकानेक पुरस्कार मिळाले. क्लबचे विविध लक्ष जैसे ASMI हा सादरा अंतर्गत तीन, तर असोसिएशन गोल सेलिब्रेट अंतर्गत तीन, भट्टड trophy, Vijaya Rathi trophy, membership growth trophy व वैयक्तिक पुरस्कारात बेस्ट सेक्रेटरी डॉक्टर सौ नयना चव्हाण, बेस्ट ट्रेझरर सौ संगीता नागदेव, ॲक्टिव्ह ISO सौ सुनीता भोसले, गोल्ड CC कल्पना महाजन व प्रेसिडेंट मॅडम यांना बेस्ट प्रेसिडेंट व प्रेरणादायी प्रेसिडेंट प्राप्त झाले. 2024-25 या कार्यकाळात क्लबने अनेक नाविन्यपूर्ण व समाजप्रेरक उपक्रमे राबवली व तसेच अनेक उत्कृष्ट प्रकल्पांची मुहूर्तमेढ रोवली आहे. पारितोषिक स्वीकारताना प्रेसिडेंट डॉक्टर सौ सुनीता पवार यांनी हे घवघवीत श्रेय सर्व मेंबर्सचे व त्यांच्या निस्वार्थ परिश्रमाचे व टीम वर्कचे असल्याचं सांगितलंय. या बक्षीस वितरण समारंभात डिस्ट्रिक्ट 303 मधील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.